नमस्कार, आज आपण शेपूची भाजी करूया. मार्केटला गेली होती आता थोड्या वेळापूर्वी, तर आज मार्केटमध्ये भाज्या स्वस्त होत्या, पालेभाज्या. ही शेपूची भाजी मला 5 रुपयाला एक, म्हणजे 10 रुपयाला 2 गड्डी भेटली. हे बघा, थोडंसं पिवळी पानं आहेत, पण किती मोठी आहे बघा. 5 रुपयाला एक. तुमच्याकडे पालेभाज्या कशा आहेत नक्की कमेंट करून सांगा. चला आता आपण पुढे रेसिपीला सुरुवात करूया. शेपूची भाजी मी 3 पाण्याने ना चांगलं धुवून घेतलेलं आहे, कारण की आता पावसाच्या दिवसामध्ये माती खूप असते ना, तर मग मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. आता मी कढई गरम करून तेल तापवून घेतलेलं आहे. तेलामध्ये मी आता लसूण घालते. लसूण ठेचून 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या घालते. त्याला थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घेते. आता लसूण लालसर झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालते, कारण की पोटाला बाधू नये म्हणून. म्हणजे पोट कुणाकुणाचं ना शेपूची भाजी खाल्ल्याने पोट पण दुखतं, तर हिंग घातलेलं आहे. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा आणि तुमच्या चवीप्रमाणे, म्हणजे तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे लसूण, हे लालसर होईपर्यंत परतून घेते कांदा. आता आपला कांदा लालसर झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊ. एक किस्सा, माझी एक मैत्रीण होती, ती बोलायची की इथे लोकं हिरवे पालेभाज्या असतात ना, त्याच्यामध्ये मीठ घालत नाही. तर मी म्हणायचं पालेभाज्यामध्ये हळद घालत नाही. तर मी म्हटलं हळद कशी काय घालत नाही, तर ती बोलायची की हिरव्या पालेभाज्यामध्ये हळद घातली ती दिसत नाही, त्यामुळे ती लोकं हिरव्या पालेभाजीमध्ये हळद घालायची नाही. मला तर हळद घातल्याशिवाय होतच नाही. तर तुम्ही पण हळद घालता की नाही हिरव्या पालेभाजीमध्ये, नक्की कमेंट करून सांगा. आता याच्यामध्ये मी जो चिरून घेतला होता तो शेपू घालून घेते. आता मी शेपूला चांगलं हलवून घेते, चांगलं परतून घ्यायचं त्याला तेलामध्ये. ह्या पालेभाज्या अशा असतात ना, जेव्हा आपण कढईमध्ये घालतो तेव्हा कढईमध्ये मावत नाहीत आणि केल्यावर जेवताना पुरत नाहीत. अशा पालेभाज्यांचा प्रकार आहे. आता याच्यामध्ये मी जी भिजवून पण 10 मिनटं ना मी भिजवून ठेवली होती मुगाची डाळ, ती घालते. भाजी खूप टेस्टी लागते मुगाच्या डाळीमध्ये, तुम्ही एकदा करून बघा.
आता मी भाजी चांगली परतून घेतलेली आहे. आता 10 मिनटं याला वाफवण्यासाठी ठेवते. पाण्याचा वापर केलेला नाही. आता चांगलं 10 मिनटं वाफवून घेते. हे बघा, आपली भाजी आता परतून झालेली आहे. याच्यामध्ये मी मीठ घातलं नव्हतं, कारण की पालेभाज्या नंतर कमी होतात ना, तर मिठाचा अंदाज येत नाही मला. आता मी याच्यामध्ये मीठ घालते आणि परत त्याला वाफवते चांगलं. परत 5 मिनिट त्याला वाफ देते. हे बघा, आपली भाजी तयार आहे, मस्त झाले. थोडा पण पाण्याचा वापर याच्यामध्ये मी केलेला नाही. ही भाजी शिजायला मला 15 मिनटं लागली. आता मी गॅस बंद करते आणि भाकरी बनवून घेते. आपली भाजी तयार आहे. त्यासोबत मी ज्वारीची भाकरी बनवले. हे बघा, माझी भाजी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशी भाजी करून बघा आणि खा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या. बाय.